Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
परतवाडा आणि अचलपूरमध्ये आमचा मोर्चा आहे, बाईक रॅली आहे, त्याचबरोबर धर्मसभा आहे आणि त्या धर्मसभेला उपस्थिती लावण्यासाठी मी इथून आपल्या इकडून आता अमरावतीच्या दिशेने जात आहे.
उबाठाचे कार्यकर्ते इथे येऊन तुमच्या विरोधात नारेबाजी देऊन गेले.
ठीक आहे, आता त्यांचा तेवढंच जीव राहिलेला आहे. कदाचित ते चार घोषणा ऐकून त्यांचा तो नंतर येणारे जे बंटी बबली आहे ते खुश होतील.
शिवसेना के कार्यकर्ताओं ने यहाँ पे नारेबाजी की, क्या कहेंगे इस विषय को लेकर?
जो बची कुची जो अभी शिवसेना है वो शायद अभी जो बाहर उनके जो दो बंटी बबली आने वाले, मैंने सुना है मुंबई से, उनको खुश करने के लिए होएगा. वो मुझे कुछ सुना ही नहीं दिया, मैं तो अभी बाहर आया हूँ.
आज क्या कार्यक्रम है आपका?
आज हमारे अचलपुर परतवाड़ा में सकल हिंदू समाज का मोर्चा और बाइक रैली और धर्म सभा है और उसके लिए मैं जा रहा हूँ.
क्या सर, आपको वहां भी विरोध हो रहा है, कुछ लोग वहां पे भी विरोध कर रहे हैं आपके कार्यक्रम का.
मैंने ऐसा कुछ सुना नहीं है. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी के संविधान के अनुसार मैं कहीं भी जा सकता हूँ, किधर भी सभा ले सकता हूँ. जो मेरा हक है उसके हिसाब से मैं वहाँ जा रहा हूँ और उसके हिसाब से हिंदू समाज से संवाद और बात करने के लिए हम लोग सब लोग साथ में आ रहे हैं.
लेकिन आप जो बोलते हैं उसका एक मिनट.
आज उद्धव ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर आहे.
आनंद दिघे आणि धर्मवीर चित्रपटावर कुठेतरी राजकारण पेटलेलं आहे.
विदर्भात आणि काल
हा,
आनंद दिघे चित्रपटावरून राजकारण पेटलेलं आहे, कसं पाहता?
मला काय, मी धर्मवीर 2 हा चित्रपट आता बाहेर आलेला आहे. तो चित्रपट अजूनपर्यंत पाहिलेला नाही, पण लवकरच पाहणार आहे. पण जे काही सत्य आहे ते त्या धर्मवीर 2च्या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेलं आहे. ज्या पद्धतीने घाणेरडं राजकारण उद्धव ठाकरे आणि त्याची टोळी वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये करत होती, त्याचं कुठे नाही तरी वस्त्रहरण धर्मवीर 2 मध्ये झालेलं आहे असं मी ऐकतोय. चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला मी माझं मत सांगेन.
त्यांचं खून
भास्कर जाधव आज म्हटले की हे, एक मिनिट थांब ना यार, एक विचारला ना तू.
झाल्याची चर्चा,
भास्कर जाधव आज.
काय विचारताय तुम्ही?
खून झाल्याची चर्चा होती का?
हा, नाही,
खून झाल्याची चर्चा आहे, संजय
संजय शिरसाट
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या.
शिरसाट यांनी तसा आरोप केलाय.
आता तो संशय वर्षानुवर्षाचा आहे, पण जो राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी त्यांना मारून टाकण्याच्या सुपाऱ्या दिलेल्या, राजसाहेबांना पण असंख्य वेळी त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेच्याच माध्यमातून झालेलं. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा त्याच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते, स्वतः ते सांगितलं होतं की मुद्दामून त्यांची सुरक्षा कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता. म्हणजे आनंद दिघेंच्या पण काळामध्ये आनंद दिघे मोठे होणं हे कोणाला आवडत नव्हतं. म्हणजे राणेसाहेब, राजसाहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि तेव्हा आनंद दिघेंच्या पूर्ण ह्या प्रवासामध्ये एकाच माणसावर संशयाची सुई येते आहे, तर कधी ना कधीतरी सत्य बाहेर आलं पाहिजे ना. आपल्या राजकीय पक्षांतर्गत विरोधकांना मारून टाकण्याची प्रवृत्ती ही कोणामध्ये आहे? चार चार घटना मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, म्हणून समजदारों को इशारा काफी आहे.
अरे, उद्धव ठाकरे संशय सुई, उद्धव ठाकरेंवर संशय सुई आहे का तुमची?
उद्धव ठाकरे दबावात आहे असं भास्कर जाधव म्हटले. सर, सर, उद्धव ठाकरे दबावात आहे.
उद्धव ठाकरेंवर संशय की उद्धव ठाकरेंवर संशय सुई आहे का तुमची?
हा, मी तुम्हाला चार घटना, चार शिवसैनिकांबद्दल सांगितलेलं आहे.
उद्धव ठाकरे.
हे सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने बोललेले आहेत. राणे साहेबांनीही ते सांगितलंय, एकनाथ शिंदे साहेबांनीही ते सांगितलेलं आहे. आणि धर्मवीर 2च्या पहिल्या पिक्चरच्या क्लायमॅक्समधून उद्धव ठाकरे शेवटच्या ह्याच्या का उठून गेले, कधीतरी विचार. नागपूरमध्ये आमचा मोर्चा आहे, बाईक रॅली आहे, त्याचबरोबर धर्मसभा आहे आणि त्या धर्मसभेला उपस्थिती लावण्यासाठी मी इथून आपल्या इकडून आता अमरावतीच्या दिशेने जात आहे.
उबाठाचे कार्यकर्ते इथे येऊन तुमच्या विरोधात नारेबाजी देऊन गेले.
ठीक आहे, आता त्यांचा तेवढंच जीव राहिलेला आहे. कदाचित ते चार घोषणा ऐकून त्यांचा तो नंतर येणारे जे बंटी बबली आहे ते खुश होतील.
शिवसेना के कार्यकर्ताओं ने यहाँ पे नारेबाजी की, क्या कहेंगे इस विषय को लेकर?
सर, आप
जो बची कुची जो अभी शिवसेना है वो शायद अभी जो बाहर उनके जो दो बंटी बबली आने वाले, मैंने सुना है मुंबई से, उनको खुश करने के लिए होएगा. तो मुझे कुछ सुनाई भी नहीं दिया, मैं तो अभी बाहर आया हूँ.
आज क्या कार्यक्रम है आपका?
आज हमारे अच्छल पुल परतवाड़ा में सकल हिंदू समाज का मोर्चा और बाइक रैली और धर्म सभा है और उसके लिए मैं जा रहा हूँ.
क्या सर, आपको वहां भी विरोध हो रहा है, कुछ लोग वहां पे भी विरोध कर रहे हैं आपके कार्यक्रम का।
मैंने ऐसा कुछ सुना नहीं है. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी के संविधान के अनुसार मैं कहीं भी जा सकता हूँ, किधर भी सभा ले सकता हूँ. जो मेरा हक है उसके हिसाब से मैं वहाँ जा रहा हूँ और उसके हिसाब से हिंदू समाज से संवाद और बात करने के लिए हम लोग सब लोग साथ में आ रहे हैं.
लेकिन आप जो बोलते हैं उसका
आज उद्धव ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर आहे.
आनंद दिघे आणि धर्मवीर चित्रपटावर कुठेतरी राजकारण पेटलेलं आहे.
विदर्भात आणि काल
हा,
आनंद दिघे चित्रपटावरून राजकारण पेटलेलं आहे, कसं पाहता तुम्ही?
मला काय, मी धर्मवीर 2 हा चित्रपट आता बाहेर आलेला आहे. तो चित्रपट अजूनपर्यंत पाहिलेला नाही, पण लवकरच पाहणार आहे. पण जे काही सत्य आहे ते त्या धर्मवीर 2च्या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेलं आहे. ज्या पद्धतीने घाणेरडं राजकारण उद्धव ठाकरे आणि त्याची टोळी वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये करत होती, त्याचं कुठे ना तरी वस्त्रहरण धर्मवीर 2 मध्ये झालेलं आहे असं मी ऐकतोय. चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला मी माझं मत सांगेन.
त्यांचं
भास्कर जाधव आज म्हटले की हे एक मिनिट थांब ना यार, एक विचारला ना तू.
खून झाल्याची चर्चा,
भास्कर जाधव आज
काय विचारताय तुम्ही?
खून झाल्याची चर्चा होती की खून झाल्याची चर्चा
हा, नाही,
संजय शिरसाट
आहे, संजय शिरसाट तसा आरोप केलाय.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या. आता तो संशय वर्षानुवर्षाचा आहे, पण जो राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी त्यांना मारून टाकण्याच्या सुपाऱ्या दिलेल्या. राजसाहेबांना पण असंख्य वेळी त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेच्याच माध्यमातून झालेलं. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा त्याच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते, स्वतः ते सांगितलं होतं की मुद्दामून त्यांची सुरक्षा कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता. म्हणजे आनंद दिघेंच्या पण काळामध्ये आनंद दिघे मोठे होणं हे कोणाला आवडत नव्हतं. म्हणजे राणेसाहेब, राजसाहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि तेव्हा आनंद दिघेंच्या पूर्ण ह्या प्रवासामध्ये एकाच माणसावर संशयाची सुई येते आहे, तर कधी ना कधीतरी सत्य बाहेर आलं पाहिजे ना. आपल्या राजकीय पक्षांतर्गत विरोधकांना मारून टाकण्याची प्रवृत्ती ही कोणामध्ये आहे? चार चार घटना मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, म्हणून समजदारों को इशारा काफी आहे.
अरे उद्धव ठाकरे संशय सुई, उद्धव ठाकरेवर संशय सुई आहे का तुमची?
उद्धव ठाकरे दबावात आहे असं भास्कर जाधव म्हटले. सर सर उद्धव ठाकरे दबावात आहे.
उद्धव ठाकरेवर संशय की उद्धव ठाकरेवर संशय सुई आहे का तुमची?
हा, मी तुम्हाला चार घटना, चार शिवसैनिकांबद्दल सांगितलेलं आहे.
उद्धव ठाकरे
हे सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने बोललेले आहेत. राणे साहेबांनीही ते सांगितलंय, एकनाथ शिंदे साहेबांनीही ते सांगितलेलं आहे. आणि धर्मवीर 2च्या पहिल्या पिक्चरच्या क्लायमॅक्स मधून उद्धव ठाकरे शेवटच्या ह्याच्या का उठून गेले, कधीतरी विचारा ना.
सर भास्कर जाधव स्वतः म्हटले की उद्धव ठाकरे दबावात.
चला, अजून काय आहे?
सर Uddhav Thackeray दबाव.
चला, thank you. अचलपूरमध्ये आमचा मोर्चा आहे, बाईक रॅली आहे, त्याचबरोबर धर्मसभा आहे आणि त्या धर्मसभेला उपस्थिती लावण्यासाठी मी इथून आपल्या इकडून आता अमरावतीच्या दिशेने जात आहे.
उबाठाचे कार्यकर्ते इथे येऊन तुमच्या विरोधात नारेबाजी देऊन गेले.
ठीक आहे, आता त्यांचा तेवढंच जीव राहिलेला आहे. कदाचित ते चार घोषणा ऐकून त्यांचा तो नंतर येणारे जे बंटी बबली आहे ते खुश होतील.
शिवसेना के कार्यकर्ताओं ने यहाँ पे नारेबाजी की, क्या कहेंगे इस विषय को लेकर?
सर आप
जो बची कुची जो अभी शिवसेना है वो शायद अभी जो बाहर उनके जो दो बंटी बबली आने वाले, मैंने सुना है मुंबई से, उनको खुश करने के लिए होएगा. वो मुझे कुछ सुनाई भी नहीं दिया, मैं तो अभी बाहर आया हूँ.
आज क्या कार्यक्रम है आपका?
आज हमारे अचलपुर परतवाड़ा में सकल हिंदू समाज का मोर्चा और बाइक रैली और धर्म सभा है और उसके लिए मैं जा रहा हूँ.
क्या सर आपको वहां भी विरोध हो रहा है, कुछ लोग वहां पे भी विरोध कर रहे हैं आपके कार्यक्रम का।
मैंने ऐसा कुछ सुना नहीं है. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी के संविधान के अनुसार मैं कहीं भी जा सकता हूँ.
किधर भी सभा ले सकता हूँ, जो मेरा हक है उसके हिसाब से मैं वहाँ जा रहा हूँ और उसके हिसाब से हिंदू समाज से संवाद और बात करने के लिए हम लोग सब लोग साथ में आ रहे हैं.
लेकिन आप जो बोलते हैं उसका
आज उद्धव ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर आहे.
आनंद दिघे आणि धर्मवीर चित्रपटावर कुठेतरी राजकारण पेटलेलं आहे.
विदर्भात आणि काल
हा,
आनंद दिघे चित्रपटावरून राजकारण पेटलेलं आहे, कसं पाहता तुम्ही?
मला काय, मी धर्मवीर 2 हा चित्रपट आता बाहेर आलेला आहे. तो चित्रपट अजूनपर्यंत पाहिलेला नाही, पण लवकरच पाहणार आहे. पण जे काही सत्य आहे ते त्या धर्मवीर 2च्या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेलं आहे. ज्या पद्धतीने घाणेरडं राजकारण उद्धव ठाकरे आणि त्याची टोळी वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये करत होती, त्याचं कुठे ना तरी वस्त्रहरण धर्मवीर 2 मध्ये झालेलं आहे असं मी ऐकतोय. चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला मी माझं मत सांगेन.
त्यांचं
भास्कर जाधव आज म्हटले की हे एक मिनिट थांब ना यार, एक विचारला ना तू.
खून झाल्याची
भास्कर जाधव आज
काय विचारताय तुम्ही?
चर्चा होती की खून झाल्याची चर्चा आहे,
हा, नाही,
संजय शिरसाट
संजय शिरसाट तसा आरोप केलाय.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या. आता तो संशय वर्षानुवर्षाचा आहे, पण जो राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी त्यांना मारून टाकण्याच्या सुपाऱ्या दिलेल्या. राजसाहेबांना पण असंख्य वेळी त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेच्याच माध्यमातून झालेलं. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा त्याच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते, स्वतः ते सांगितलं होतं की मुद्दामून त्यांची सुरक्षा कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता. म्हणजे आनंद दिघेंच्या पण काळामध्ये आनंद दिघे मोठे होणं हे कोणाला आवडत नव्हतं. म्हणजे राणेसाहेब, राजसाहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि तेव्हा आनंद दिघेंच्या पूर्ण ह्या प्रवासामध्ये एकाच माणसावर संशयाची सुई येते आहे, तर कधी ना कधीतरी सत्य बाहेर आलं पाहिजे ना. आपल्या राजकीय पक्षांतर्गत विरोधकांना मारून टाकण्याची प्रवृत्ती ही कोणामध्ये आहे? चार चार घटना मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, म्हणून समजदारों को इशारा काफी आहे.
अरे उद्धव ठाकरे संशय सुई, उद्धव ठाकरेंवर संशय सुई आहे का
उद्धव ठाकरे दबावात आहे असं भास्कर जाधव म्हटले. सर
हा
तुमची?
सर उद्धव ठाकरे दबावात आहे.
उद्धव ठाकरेंवर संशय की उद्धव ठाकरेंवर संशय सुई आहे का तुमची?
हा, मी तुम्हाला चार घटना, चार शिवसैनिकांबद्दल सांगितलेलं आहे.
उद्धव ठाकरे.
हे सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने बोललेले आहेत. राणे साहेबांनीही ते सांगितलंय, एकनाथ शिंदे साहेबांनीही ते सांगितलेलं आहे. आणि धर्मवीर 2च्या पहिल्या पिक्चरच्या क्लायमॅक्समधून उद्धव ठाकरे शेवटच्या ह्याच्या का उठून गेले, कधीतरी विचारा ना.
सर, भास्कर जाधव स्वतः म्हटले की उद्धव ठाकरे दबावात.
चला, अजून काय आहे?
सर, उद्धव Thackeray.
चला, thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.